नमस्कार. कथेच्या पुढच्या भागाला सुरुवात करूयात. तिच्या मनात सतत एकच विचार घोळत होता. कुणाल मोहिते दिला डिनरला घेऊन जाणार? घरी आल्यापासून तिचं डोकं याच प्रश्नाने भरलेलं होतं. आईला ती हे सांगूनसुद्धा झालेली. गालात हसत कविताताईंनी फक्त मान डोलावलेली. पियाची अवस्था त्या समजू शकत होत्या. आणि आता जर कुणाल तिला भेटायला इथे आला असेल तर त्याच्या मनात चाललेला गोंधळही त्यांना कळत होता. बापरे, एकमेकांच्या प्रेमात पडले की काय हे? त्या काळ्याला मी भाऊजी बोलायचं आहे का आता? ई, त्यापेक्षा जिजू ठीक आहे. पण यार तरीही त्या काळ्याला जिजू, जाऊ दे. अच्छा है वह, हँडसम भी है. सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझ्यासाठीसुद्धा खूप केलं आहे त्याने, तेही काही नसताना. पण तरी मोहिते आहे यार तो. अरे पण तीसुद्धा आता मोहितेच झाली ना? म्हणजे आता मोहितेंनाच सहन करावं लागेल तिला. समोर टीव्ही चालू होता. हातात फोन स्क्रोल करत ती बसलेली होती. पण डोक्यात मात्र काहीतरी भयंकर चालू होतं. त्या डुकराला माहीत आहे का त्याचा भाऊ माझ्या बहिणीला डिनरला घेऊन गेला आहे ते? माहितीच असेल ना? नसलं माहिती तर मी काय करू? अचानक प्रथमेशची आठवण तिला झाली आणि सकाळी झालेलं त्याचं बोलणंही आठवलं. काहीच हालचाल न करता ती 2 मिनिटं तशीच पडून होती. फक्त त्याच्या हाताच्या मिठीत तो स्पर्श अनुभवत होती. पण नंतर मात्र खूपच हिंमत करून तिने तिचं तोंड त्याच्या दिशेने वळवलं होतं. अजून तिचे डोळे बंद होते आणि तो तिच्या त्या शांत चेहऱ्याकडे एकटक पाहत होता. बंद पापण्यांच्या आड डोळ्यांची होणारी जाणीव त्या अधुकशा चांदण्याच्या प्रकाशातसुद्धा त्याला जाणवत होती. चांदण्याच्या प्रकाशातही तिचा तो सोज्वळ गोरा रंग त्याला स्पष्ट दिसत होता. मेकअपचा लवलेशसुद्धा नव्हता. त्या दोघांचे श्वास एकमेकांच्या चेहऱ्यावर जाणवत होते. तिच्या पोटावर असलेला त्याचा हात तिच्या आवळण्याने आपसुकच त्याच्या कमरेवर गेलेला होता. तिच्या पोटात आता काहीतरी ढवळत होतं, पण तिला ते का होतंय हे कळत नव्हतं. असंच जर त्यांनी मला त्यांच्या मिठीत घेतलं तर, किंवा जर की. काही क्षणातच तिच्या मनात विचार आला आणि पुढची कल्पना करूनच तिचे डोळे मोठे झाले होते. एका झटक्यातच उघडले गेले. एखादं भयानक स्वप्न बघितल्यावर अचानक डोळे उघडावेत तसेच खाडकन तिने डोळे उघडले. तोसुद्धा तिच्या अशा वागण्याने गडबडला होता. पण लगेचच त्याने स्वतःला सावरलं. पण अजून तसाच ठेवलेला. तुम्ही? माहिती होतं तिला की ती त्याच्या इतक्या जवळ आहे. तरीही तिने त्याला विचारलं. त्याचा हात बाजूला करूनच ती तडक उठून बसली. ती बसली तसं तोही उठून बसला. तुम्ही काय करत होता? तिने काहीसं अडखळतच विचारलं. तुला नाही माहिती मी काय करत होतो? तिच्या बंद पापण्यांमागे होणारी डोळ्यांची हालचाल आणि तिच्या श्वासात होत असलेली अस्थिरता त्याला जाणवली होती. मला घरी जायचं आहे. पुढे काय बोलावं न समजल्याने तिने विषयच बदलला. तुला खरंच घाई लागली आहे का जाण्याची? अगदीच हळुवारपणे त्याने विचारलं होतं.
तसं ती गोंधळली. खरंच मला जायचं आहे का इकडून? तिने मात्र स्वतःलाच प्रश्न केला. त्याला मात्र तिने काहीच उत्तर दिलं नव्हतं. घरी जाताना तुला मला एकदाही सांगावंसं वाटलं नाही? निदान तिकडे गेल्यावर तरी एक मेसेज?
त्याने विचारलं. पण ती आता गप्प होती.
काय सांगणार होती ती? तिला तर तिकडून जायचंच नव्हतं. पण आजींच्या पुढे ती काही बोलणार तरी होती का? आई आणि कौस्तुभ आले तसे लगेचच जायला निघालीस? त्याने परत विचारलं. ती मात्र काहीच बोलली नव्हती. आता कसं वाटतंय? पुन्हा चक्कर आलेली ना? ती काहीच बोलली नाही. तसं त्याने विषयच बदलत काळजीने पुन्हा विचारलं. पण ती गोंधळून त्याच्याकडे पाहत होती, बघत होती. तिला तर आज चक्कर नव्हती आली तरी हा असं का विचारतोय? तिच्या नजरेत प्रश्न होता. त्यामुळे तोही गोंधळून बघत होता तिच्याकडेच. मला चक्कर नव्हती आली आज. ते काल खूपच फिरलो म्हणून तसं झालेलं. नेहमी नाही होत. तिने गोंधळलेल्या नजरेने त्याच्याकडे बघतच सांगितलं. तुला आज चक्कर आली नव्हती? त्याने गोंधळून विचारलं. खरं पण आजींनी केलेले उद्योग लक्षात यायला त्याला काही वेळ लागला नाही. आजी? तो हलक्याच पण रागातच पुटपुटला. जे पियाने ऐकलेलं होतं. गेल्या काही दिवसात त्यांची तिकडे चालणारी नाटकी तिने सुद्धा पाहिली होती. त्यामुळे तिकडे नेमकं काय झालं असेल हे तिच्याही लक्षात आलं.
तसं गालात हसतच ती समोर पाहू लागली. हसू नकोस जास्त. तुझ्यामुळे झालंय हे. तो मात्र तिच्या हसण्यावर अगदी लहान मुलासारखा चिडलेला. ती गप्प झाली. कसंबसं हसू अडवलं तिने. तू आता किती दिवस तिकडे राहणार आहेस? ऑफिस कधीपासून जॉईन करणार आहेस? त्याने पुन्हा साशंक होतच विचारलं. आजीने तुम्हाला काय सांगितलं आहे? गालात हसू दडवतच तिने विचारलं. आजीने नक्कीच काहीतरी सांगितलं असणार हा अंदाज तिला आलेला म्हणून हसू लपवण्यासाठी नजर समोरच ठेवली. त्याच्याकडे बघायचंच नव्हतं तिला आता. मस्त पोटाजवळ पाय घेऊन आरामात बसली होती ती आणि तो अगदीच तिच्या बाजूला पण थोडंसं मागे. आजींनी काय सांगितलं आहे ते सांगू का? तिच्या दंडाला पकडतच त्यानं तिला थोडंसं मागे स्वतःकडे वळवलं. ती तर घाबरून त्याच्याकडेच बघत होती. काहीतरी वेगळंच भासत होतं तिला आज. तो तिला. ती घाबरून त्याच्याकडेच पाहू लागली आणि तो तिच्या डोळ्यांमध्ये बघतच राहिला. मी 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 उद्या ऑफिसला येणार आहे. तिकडूनच घरी येईन. पियाने काहीसं अडखळतच सांगितलं. नजर त्याच्या डोळ्यावर होती. त्याच्या नजरेत अडकू पाहणाऱ्या त्या नजरेला अडवत तिने कसंबसं सांगितलं आणि लगेचच मान वळवून घेतली. तसं तोही भानावर आला. खूपच विचित्र होती ही सध्याची परिस्थिती आणि त्याहूनही विचित्र होतं त्यांचं ते नातं, जे सध्या एकमेकात गुंतू पाहत होतं. पण तरीही अजून काहीतरी होतं जे त्यांना अजून तरी अडवत होतं. स्वतःला सावरतच ती नीट बसली आणि पुन्हा आकाशात बघत होती. मध्येच समोर बघत होती त्या धावणाऱ्या मुंबईला. सर्व मुंबई धावतच होती पण ते दोघं मात्र शांत होते. निवांत होते. एकमेकांच्या जवळ होते. त्याला तिला खूप काही विचारायचं होतं, बोलायचं होतं, पण ही ती जागाच नव्हती.
आणि कदाचित ही ती वेळसुद्धा नव्हती. तो सुद्धा शांत होता. दोघांमधील ही शांततासुद्धा खूपच हवीहवीशी वाटत होती. आवडलं? तिला समोर बघताना बघून कुणालने विचारलं. पुन्हा एकदा मीनाक्षी आणि पियाची तुलना झालेली त्याच्या मनात. हे त्याच्या आवडीचं ठिकाण म्हणून त्याने ती जागाच विकत घेतलेली आणि आता त्या जागेची योग्य ती काळजी घेऊन त्याने तिला तशीच ठेवलेली. किंबहुना अजून सुंदर बनवलेली. अगदी शांत आणि निसर्गरम्य. पण ही जागा मीनाक्षीला कधीच आवडली नव्हती. तिला नेहमीच हाय प्रोफाईल जागा आवडत होत्या. खूप जास्त. बहुतेक अमावस्या आहे म्हणून फक्त चांदण्या दिसत आहे, चंद्र नाही. पण मला इथे पौर्णिमेला यायचं आहे. चंद्र त्याच्या चांदण्यांच्या जवळ असलेला बघायचा आहे. ती आकाशात बघतच तिच्याच विचारात बोलत होती. तो मात्र त्याच्या चंद्राला बघत होता. पुन्हा घेऊन याल मला इथे? तिने त्याच्याकडे बघतच विचारलं. तसं त्याने गालात हसतच फक्त मान हलवत होकार दिला. शब्दांची गरज आज नव्हती भासत दोघांनाही. तेव्हा दोघेही शांत होते. थंडी वाजत होती त्यामुळे तिने स्वतःलाच मिठी मारलेली. दोघांना एकमेकांच्या मिठीत बसायचं होतं. पण कदाचित अजून ती वेळ आली नव्हती. तेवढे ते दोघांना अनुरूप नव्हते. पट्टी का काढलीस? तिच्या डोक्याला काल केलेले बँडेज काढलेलं बघून त्याने विचारलं. उगाच पेशंट असल्याचं फील येतो ना म्हणून. पिया अगदीच बारीक आवाजात बोलली. गुड. कुणाल बोलला तसं पियाने त्याच्याकडे बघितलं. तो काहीसा चिडूनच तिच्याकडे बघत होता तर ती बारीक चेहरा करून त्याच्याकडे पाहत होती. सॉरी. अगदीच बारीक आवाजात ती बोलली. जास्त दुखतंय का? त्याने विचारलं. त्यावर तिने नकारार्थी मान हलवली. आपण जाऊयात, घरी जाऊयात का? काहीसं बिचकतच ती बोलली. ते शकूमावशींचं घर आहे, या जागेच्या केअरटेकर. तिच्या हातात एक एन्व्हलप देतच तो बोलला. तसं तिने त्याच्याकडे बघितलं. काहीही न बोलता ती शकूमावशीकडे जाऊन थोड्या वेळात परतसुद्धा आली. अजून थोडा वेळ बसूयात? त्याच्या अगदी बाजूला बसतच तिने पुन्हा विचारलं. त्याने काहीच रिॲक्ट केलं नसलं तरी तो तिथे बसायला तयार झाला आहे हे तिला समजलं होतं. घरी खूप मजा येते म्हणजे सर्व असले की धमालच असते. पिया त्याच्या चेहऱ्याकडे बघत होती. तो फक्त हुंकारला होता. ती मध्येच त्याच्याकडे बघत होती तर कधी मध्येच आकाशातच तर मध्येच समोरच्या धावणाऱ्या त्या गाड्यांना. एक विचारू का तुम्हाला? तिने बिचकतच पुन्हा विचारलं. त्याने फक्त तिच्याकडे बघितलं. त्याला माहीत होतं मी जर नाही म्हटलं तर ही थोडी ना विचारणार. तुम्ही मला आज इथे का घेऊन आलात? का आज मला भेटायला आलात? तिने समोर पाहिलं. तिचा आवाज काहीसा जड झालेला होता. तो काहीच बोलला नाही. या प्रश्नाचं उत्तर तर त्याला तरी कुठे माहिती होतं. पण तरीही त्याला ते उत्तर आता द्यावं की नाही हे समजत नव्हतं. मला अजून हिला जाणून घ्यायचं आहे. मला वेळ हवा आहे. त्याने तिला उत्तर दिलं नसलं तरी मनातच स्वतःला उत्तर दिलेलं. मला माहिती आहे तुम्हाला मीनाक्षी आवडते आणि हे सुद्धा माहिती आहे तुम्ही पुढच्या 6 महिन्यात मला सोडून त्या मीनाक्षीसोबत लग्न करणार आहात. असं असताना माझ्याशी इतके चांगले का वागता तुम्ही?
पाणावलेल्या डोळ्यांनी तिने त्याच्याकडे बघितलं. आवाज जड झाला होता तरी.
मी कायासारखी बिनधास्त बोलू शकत नाही. कोणी अचानक समोर आलं तरी माझा गोंधळच होतो. पण तरीही अचानक आलेल्या या परिस्थितीला सामोरं केलं आहे मी. पण आता तुम्ही आपल्यात अजून गुंता वाढवत आहात का? ती शांतपणे बोलत होती आणि तो भारावून बघत होता तिच्याकडेच. हिला हे सर्व माहिती आहे तरीही ती इथे आली.
मनात मात्र प्रश्न होता. नका वाढवू हा गुंता. तुम्ही खूप चांगले आहात. मला खूप हेल्प करत आहात. बट प्लीज हे असं करू नका. तिला पुढे काय बोलावं कळत नव्हतं आणि त्यानं तिच्या ओठावर बोटच ठेवून शांत बसायला सांगितलं. नको इतका लोड घेऊस. सध्या तुझ्या स्टडीवर फोकस कर. बाकीचं जसं घडत आहे तसंच घडू दे. अगदी शांतपणे तो तिला समजावत होता. तिचे नको आहे ना घडायला. ती अजून तिच्या बोलण्यावर ठामच होती. पिया, काय होतंय, काय होईल ते खरंच आता नको ना बोलूयात. पुढचं पुढे बघू. आता फक्त हे एन्जॉय करूयात. आकाशात बघतच तो तिकडे झोपला आणि तिचाही हात ओढून तिलाही झोपवलं. अगदीच बाजूला पडला होता तो तिच्या. तो आकाशात बघत होता आणि ती त्याच्याकडे. माझ्याकडे नाही, आकाशात बघ. बघ किती चांदण्या दिसत आहेत. ते पण तरी फक्त एका चंद्राच्या नसण्याने इतकं भरलेलं आकाशसुद्धा रिकामंच वाटतंय. तो आकाशाकडे बघूनच बोलत होता तसं तिने सुद्धा आकाशात पाहिलं. मनापासून भरलेलं आकाश तिलाही आता मोकळं भासत होतं. चंद्राला माहीत असतं 15 दिवसात त्याचं तेज कमी होणार आहे, पण पुन्हा 15 दिवसांनी तेच तेज त्याला मिळणार आहे हे सुद्धा त्याला माहिती असतं. तसंच आपलं सुद्धा आहे ना. वाईट होत असेल तरी पुढे चांगलं होईल या विश्वासावर वाईट दिवस काढायचे असतात. मला नाही माहिती आपल्या नात्याचं पुढं काय होईल, पण आपण एक मित्र म्हणून तर कायम राहू शकतो ना. आता कुणाल तिला समजून सांगत होता. प्रेमाची जाणीव त्याला झाली असली तरी लगेच ती त्याला व्यक्त करायची नव्हती. एका क्षणात सर्व अनुभवण्यापेक्षा हळूवार एक एक गोष्टी अनुभवायची मज्जाच काही और होते. तो बोलत होता आणि ती ऐकत होती. नेहमी तिला त्रास देणारं आज शांतपणे बोलत होता. हेच तिच्यासाठी खूप होतं. त्याने तिला कधी मिठीत घेतलं आणि तिने कधी त्याच्या छातीवर डोकं ठेवलं हे त्या दोघांनाही कळलं नव्हतं. पण खूपच वेळ आकाशात बघत आणि गप्पा मारत ती त्याच्या मिठीतच आलेली. ही जागा तुमची आहे? तिने त्याच्या छातीवर हनुवटी टेकवतच त्याला विचारलं. हो, ही जागा आपलीच आहे. त्याने नजर झुकवत तिच्याकडे बघून सांगितलं. तेव्हा दोघांची नजर एकमेकात पुन्हा गुंतलेली. काही क्षण नंतर तिच्या कपाळावर ओठ टेकवत त्याने नजर आकाशाकडे वळवली. ती डोळे बंद करून तशीच ते सर्व काही अनुभवत होती. तिलाही उद्याचा विचार नव्हता करायचा. मला भूक लागली आहे, लंच नाही केलंय. त्याने बारीक चेहरा करतच सांगितलं तसं तिचे डोळे खाडकन उघडले. आधी का नाही सांगितलं? किती वेळ आपण इथेच आहोत. ती घाईतच त्याच्या मिठीतून उठायला गेली, पण त्याची तिच्या भोवती असलेली पकड घट्ट केली होती त्यानं.
कुणाल सर. ती त्याच्याकडे बघत होती. काही वेळापूर्वी नकळत ती त्याच्या मिठीत गेलेली, पण आता मात्र तिचं तिलाच कसंतरी होत होतं. आपण असं कसं त्याच्या मिठीत शिरलो? हा खूपच उशिरा पडत असलेला प्रश्न तिलाही उशिराच पडलेला होता. ते सोडतो, पण मला एक विचारायचं होतं. ते मी काळा कुठून वाटतो? कुणालने विचारलं आणि आता पियाला तर लपायला एकच जागा होती, ती म्हणजे त्याचीच मिठी. <laughs> तिने त्याच्या उलट्या बाजूला चेहरा करून जीभ दाताखालीच पकडली. गालात हसू होतं. सॉरी, गालातच दडवलेलं हसू कायम होतं. त्यालाही जाणवत होतं, पण तो काहीच बोलत नव्हता. हे आणलं होतं, पण आता माझा मूड नाही. दुसऱ्या हाताने कॅडबरी काढून तिला दाखवत तो बोलला. तिने घ्यायचा प्रयत्न केला तसं त्याने हात लांबच केला. माझ्यासाठी आहे ना, मग द्या की. तिने उदास चेहरा करतच सांगितलं. ते इथे द्यायला नाही, बाल्कनीत असशील तेव्हाच देणार आहे, तेव्हाच मिळणार आहे. तेही मी खाल्ली नाही तर. परत ती कॅडबरी पॉकेटमध्ये ठेवत तो बोलला. मी तर उद्या येणार आहे ना, उद्यापर्यंत तो चॉकलेट राहणार नाही हा पूर्ण विश्वास वाटत होता तिला. त्याने खांदे उडवतच मिठी सोडली आणि तिला बाजूला करत उठून बसला. घ्यायचं नव्हतं तर बाहेर काढून दाखवलं कशाला मग? द्यायचं नव्हतं तर? ती सुद्धा उठून बसलेली. जायचंय जेवायला? गालातच हसत त्याने विचारलं. मला ती कॅडबरी द्या ना. तिने बारीक तोंड करतच सांगितलं. प्रश्न कॅडबरीचा नव्हताच. त्याने तिच्यासाठी आठवणीने आणलेली म्हणून तिला ती हवी होती आणि आता तो मुद्दाम तिला चिडवत होता. म्हणूनच तर अजून खास होती ती कॅडबरी. त्याने नकारार्थी मान हलवली आणि तिकडून उठून तिला हात दिला तसं तीही सुद्धा उठली. सर, हे असं. तिने परत स्वतःच्या उत्तराची आठवण करून दिली त्याला, पण तो काहीच बोलला नाही. तिला वाटत होतं आताही तो सध्याशा खानावळीतच घेऊन जाईल तिला, जसं जेजुरीलाच असताना घेऊन गेलेला. पण त्याने तर तिकडेच जवळ असलेल्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये गाडी लावली होती. काहीसं बिचकतच ती त्याच्या पाठोपाठ आतमध्ये जात होती. तिला घाबरलेलं बघून त्याने मात्र तिचा हात घट्ट पकडलेला होता. त्याच्या हातात असलेल्या हाताकडे बघतच त्याच विश्वासाने ती आतमध्ये गेली. त्याने बुक केलेल्या प्रायव्हेट प्लेसमध्ये एकमेकांकडे बघत त्यांनी डिनर आटोपलं होतं आणि बोलण्यासाठी आता फक्त एकच विषय होता, तो म्हणजे ती कॅडबरी आम्हाला हवी आहे, ज्यावर त्याचं उत्तर इथे मिळणार नाही इतकंच होतं. आणि हेच बोलणं पूर्ण डिनर होईपर्यंत झालेलं. दोनदा तीनदा विचारून झाल्यावर मात्र तिने काही न बोलता गप्प जेवण संपवलं होतं. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला कुणाल आणि आपल्या पियाचा हा इथून पुढचा प्रवास पाहायला आवडेल का? पाहायला आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करून त्यांचा तुम्ही प्रवास नक्कीच एन्जॉय करू शकता.